कोकण म्हणजे कधी काळचा समाजवाद्यांचा आणि काँग्रेसी विचारांचा बालेकिल्ला. बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते असे कट्टर समाजवादी चेहरे, तर सुधीर सावंत, शारदा मुखर्जी, हुसेन दलवाई आणि गोविंदराव निकम असे काँग्रेसी विचारांचे चेहरे हे कोकणातून निवडून आले होते. हळूहळू कोकणात त्यानंतर शिवसेनेनं पाय पसरायला सुरुवात केली. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईची ओळख ही कधी काळी गिरण्यांचं शहर अशी होती. तर मुंबईच्या गिरण्यांमध्ये लाखो कामगार काम करायचे, त्यामुळे शिवसेना मुंबईतील याच गिरणी कामगारांमध्ये रुजली. चाकरमान्यांच्या माध्यमातून शिवसेना ही कोकणापर्यंत पोहोचली आणि कोकणी माणूस हा शिवसेनेचा हक्काचा मतदार झाला. तेव्हापासून ते आजपर्यंत रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून सहा वेळा, जुन्या राजापूर मतदारसंघातून चार वेळा आणि अलीकडेच तयार झालेल्या रायगडमधून दोन वेळेस शिवसेनेचाच उमेदवार विजयी झालाय. पण शिवसेनेच्याही आधी समाजवाद्यांच्या आणि काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला हादरे देण्याचं काम मात्र भाजपने केलं होतं, पण भाजपला त्यावेळेस यश मिळालं नाही. आता तब्बल तीस ते पस्तीस वर्षांनंतर भाजपने कोकणात पुन्हा एंट्री घेतली आहे. इथं भाजपला आता समाजवादी आणि काँग्रेसच्या मतांना नाही तर शिवसेनेच्या मतांना आपल्याकडे वळवायचे. नारायण राणेंच्या माध्यमातून भाजपने आता कोकणात पुन्हा कमळ फुलवायला हाती घेतले. तर नेमकं काय घडलं होतं पस्तीस वर्षांपूर्वी आणि आता नारायण राणेंना इथं कमळ फुलवायला जमणार का? याशिवाय या मतदारसंघात म्हणजेच कोकणात नेमकं काय घडतंय पाहुयात सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून. जुना रत्नागिरी आणि आत्ताचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाची पुनर्रचना होण्यापूर्वी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपने ज्येष्ठ नेते श्रीधर नातू यांना मैदानात उतरवलं होतं, पण या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यावेळी मात्र शिवसेना ही लोकसभेच्या रिंगणात नव्हती. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून शिवसेना भाजपची युती झाली. सलग दोन वेळेस पराभव झाल्यानंतर भाजपकडील कोकणातील राजापूर आणि रत्नागिरी ही दोन्ही मतदारसंघ ही शिवसेनेकडे गेली. रत्नागिरीतून अनंत गीते आणि राजापूरमधून वामनराव महाडिकांना तिकीट मिळालं, पण दोन्हीमध्येही शिवसेनेचा पराभव झाला. मात्र यावेळीस या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेला चांगली मतं मिळाली होती. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पुन्हा रत्नागिरीतून अनंत गीतेंना आणि राजापूरमधून सुरेश प्रभूंना उमेदवारी मिळाली आणि तेव्हा या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा दणदणीत विजय झाला. तेव्हापासूनच हे दोन्ही मतदारसंघ एखादा अपवाद वगळता शिवसेनेकडेच राहिलेले आहेत. आता महाविकास आघाडीमध्ये रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडेच आहेत, तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपकडे गेले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपने आता नारायण राणे यांना उमेदवारी देऊ केली आहे.
तर शिवसेनेच्या वाट्याच्या या मतदारसंघातून भाजप आता पहिल्यांदाच आपलं नशीब आजमावणार आहे. नारायण राणे हे भाजपमध्ये येण्यापूर्वी कोकणात भाजपची ताकद नव्हती असं नाहीये, मात्र ती नातू कुटुंबियांपुरतीच मर्यादित होती. राणे भाजपमध्ये येण्यापूर्वीची दोन निवडणुकांची परिस्थिती लक्षात घेतली तर दोन हजार नऊ मध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघांपैकी केवळ कणकवलीतून प्रमोद जठार हेच निवडून आले होते. तर दोन हजार चौदामध्ये पनवेलमधून प्रशांत ठाकूर हेच भाजपचे आमदार निवडून येऊ शकले होते. राणे भाजपमध्ये आल्यानंतर कोकणातील नगरपालिका आणि जिल्हा बँकेत भाजपला शिरकाव करता आला. सध्या पंधरापैकी कणकवली, पनवेल, उरण आणि पेण या चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. शिवाय आता राणेंमुळेच भाजपला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची जागा स्वतःकडे घेण्यात यश आले. आता या मतदारसंघातील वातावरण हे नारायण राणेंसाठी किती अनुकूल असेल हे पाहायचं झालं तर या मतदारसंघात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन आणि रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. रत्नागिरीमध्ये शिवसेनेचे उदय सामंत आणि चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचे शेखर निकम हे आमदार आहेत, त्यामुळे तिथं नारायण राणेंचं पारडं हे जड राहील. तर राजापुरात ठाकरेंच्या सेनेचे राजन साळवी हे आमदार असल्यामुळे महाविकास आघाडीला इथं लाभ होईल असं राजकीय चित्र आहे. तळ कोकणातील कणकवलीत भाजपचे नितेश राणे आणि सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर हे शिवसेनेचे आमदार आहेत, तर कुडाळमध्ये ठाकरेंच्या सेनेचे वैभव नाईक हे आमदार आहेत, त्यामुळे कुडाळमध्ये भाजपला जास्त ताकद लावावी लागणार आहे. या मतदारसंघात नारायण राणे हे सत्ताधारी असले आणि केंद्रीय मंत्री असले तरीही त्यांचा दोन वेळेस पराभव झालेला आहे हे विसरून चालणार नाही. रिफायनरीमुळे भाजप विरोधात तयार झालेलं वातावरण हा सुद्धा फॅक्टर त्यांच्या विरोधात जाणारा ठरू शकतो. याशिवाय ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्या बाजूने असलेली सहानुभूती, शिवसेनेची ताकद आणि वैभव नाईक हे घटक निर्णायक ठरणार हे मात्र नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.